अकोल्यात मृग नक्षत्र उलटूनही पाऊस गायब आहे. शेतकरी चिंतातूर आणि त्यात एक चिमुकला धोंडे घेऊन वरुण देवाला साकड घालताना दिसला. पारंपरिक श्रद्धा आणि हवामानातील अनिश्चितता याचा हृदयस्पर्शी संगम घडला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगातही निसर्गावरची श्रद्धा आणि पारंपरिक भावभावना आजही टिकून आहेत आणि याचं एक जिवंत उदाहरण रविवारी अकोला जिल्ह्यात पाहायला मिळालं. मृग नक्षत्र लागून आठवडा उलटूनही पाऊस पडत नसल्याने अकोल्यातील शेतकरी वर्ग चिंतेच्या सावटाखाली आहे. बियाणे तयार, जमीन तयार, पण वरुण राजा अद्याप कृपादृष्टी टाकायला तयार नाहीत. अशातच एका चिमुकल्याने धोंडी घेऊन गावात वरुण देवाला साकड घातलं. धोंडी-धोंडी पाणी दे, साय माय पिकू दे, या ओळीतूनच त्याची आशा, आर्तता आणि निरागस श्रद्धा व्यक्त झाली. गावातील महिलांनीही पारंपरिक पद्धतीने धोंडीला पाठिंबा दिला. चिखल, पाण्याचा अभाव आणि रखरखीत उन्हाळ्याने हैराण झालेल्या शेतीसाठी आता एकच मागणी, वेळेवर पाऊस. या प्रकारातून स्पष्ट होते की जरी आपल्याकडे हवामान विभागाच्या अचूक पूर्वसूचना असल्या तरीही शेतकऱ्याच्या मनात अजूनही निसर्गपूजेची खोलवर असलेली श्रद्धा कायम आहे. हा प्रसंग केवळ एक विधी नव्हता, तो शेतकऱ्याच्या अंतर्मनातील धास्ती आणि मुलांच्या निरागस आशेचा आवाज होता. आजही गावागावात अशा श्रद्धेच्या गरजांमधून वरुण राजाला साखळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तोपर्यंत शेतकरी राजा आकाशाकडे डोळे लावून बसलाय.